नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत ambajogai शहरामध्ये. एक प्लॉटिंगचा बोरवेल पॉईंट आहे आणि आपण आता जस्ट आता ह्या जागेवर पोहोचलेलो आहोत. आता ह्या ठिकाणी थोडासा बोरचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर हा त्यांचा सरांचा जुना बोरवेल आहे, जेणेकरून एक महिन्या ते दीड महिन्याखाली बोरवेल घेतलेला आहे, पण काही कारणास्तव ते बंद आहे, चॉकअप आहे आणि ते बोर चालत पण नव्हता. एक पंधरा ते वीस मिनिट शक्यतो चालतंय, त्याच्यानंतर गढूळ पाणी येतंय, त्याच्यानंतर बोरवेल चालत नाही, बंद होतंय. तर आपण आता जस्ट पोहोचलेलो आहोत. कुठल्या भागात पॉईंट निघतंय, काय निघतंय ते चेक करू, किंवा ह्याच्या लाईन आहेत प्रेशरच्या का एम्प्टी लाईन आहे ते चेक होईल. जस्ट आता पोहोचलो, कुठल्या भागात पॉईंट निघतंय का त्यालाच रिबोर करावं लागतंय ते एक पाच ते दहा मिनिटात आपल्याला कळून जाईल. जस्ट आपण पोहोचलो. तर शेतकरी मित्रांनो, आपण सरांचा हे जुना बोरवेल आहे. ह्या ठिकाणी कसली मशीन रोटेट होत नाही, फिरत नाही. हे टोटल दोनशे सर बोरवेल किती
दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद फूट बोरवेल आहे आणि पंच्याण्णव फूट केसिंग गेलाय. कसलीही मशीन ह्या ठिकाणी रोटेड होत नाही. बरोबर बरोबर मशीन धरलेली आहे, पण मशीन कसली रोटेड होत नाही. तर ह्या ठिकाणाहून आपण बरोबर एक दहा ते बारा फुटावरच बोरवेल दुसरा होण्याचा चान्स आहे, जेणेकरून तिथं मशीन चांगली रोटेड होते. आता ह्या जागेवर कसलीही मशीन रोटेड होत नाही. जी आर वाॅटर डिटेक्टर मशीन कसलीही पाणी दाखवत नाही, रोटेड होत नाही. इथून बरोबर आपण एक बारा ते तेरा फूट अंतर असेल, ह्या जागेवर गेल्याच्या नंतर मशीन एकदम जबरदस्त रोटेड होती, जेणेकरून इथं दिवसभर कंटिन्यू जरी बोर चालवला तरी बंद होणार नाही. असा ह्या जागेवर ह्या जागेवर नंबर एक पॉईंट होण्याचा चान्स आहे. ह्या जागेवर एकदम जबरदस्त, कमीत कमी बोर फेल म्हणून जर इथला दोन नंबर सोडून दिला तर कमीत कमी दीड इंच पाणी लक लागलं तर अडीच तीन इंच पाणी इथं लागू शकतंय, कारण इथून बरोबर बारा ते तेरा फुटावर बोरवेल फेल आहे. त्या जागेवर कसली मशीन रोटेड होत नाही, पण ह्या जागेवर एकदम जबरदस्त मशीन रोटेड होती. आता एक अर्ध्या तासात गाडी बोरवेलची गाडी येणार आहे, लागली चालू होणार आहे. आपल्याला जास्तीत एक दीड तासामध्ये इथला रिझल्ट येऊन जाईल. पण पाणी मात्र जबरदस्त लागण्याचे चान्स ह्या जागेवर आहे. पण पाणी जास्त सांगणं चुकीचं आहे, कारण त्यांचा ऑलरेडी पहिला बोर फेल गेलेला आहे. जास्त पाणी सांगणं चुकीचं आहे. बघू ते एक दीड तासामध्ये रिझल्ट येईल, आपण शेअर करू. तर शेतकरी मित्रांनो, आता जी आर वाॅटर डिटेक्टर या मशीनच्या सहाय्यानं आपले आपण ह्या ठिकाणी बोरवेल पॉईंट काढलेला आहे. ह्या जागेवर बरोबर पहिला जी जुना बोरवेल आहे तिथून एक बारा ते पंधरा फुटावर नवीन बोरवेल होणार आहे आणि ह्या ठिकाणी बोरचं पाणी चांगलं मिळणार आहे. बोल्डर फुल, पाणी पण फुल. तर ह्या ठिकाणी आपल्याला पाण्याचे लेअर होणार आहेत. पहिला लेअर आहे सत्तर ते पंच्याहत्तर फुटाला पहिला लेअर, दुसरा लेअर आहे एकशे सत्तर एकशे ऐंशी फूट, त्याच्यानंतर लेअर कुठलाही नाही, डायरेक्ट साडेतीनशे फुटापर्यंत एकसारखा दगड आहे आणि साडेतीनशेच्या खालून मात्र लूज राहणार, लूजमध्ये परत पुन्हा पाणी.
दीड दीड इंचाच्या दोन लेअर आहेत किंवा दोन दोन इंचाच्या दोन लेअर आहेत. कमीत कमी दोन दोन इंचाच्या दोन लेअर आहेत, म्हणजे एकंदरीत इथं तीन इंचाच्या पुढून पाणी लागलं पाहिजे. पण बघूत आता गाड्या बोरवेलच्या पण गाड्या आलेल्या आहेत. तास ते दीड तासामध्ये आपल्याला रिझल्ट ह्या जागेवरचा येऊन. तर शेतकरी मित्रांनो, बोरवेलच्या गाड्या पण आलेल्या आहेत आणि आपल्याला एक तासाभरात इथल्या ह्या बोरचा रिझल्ट आपल्याला मिळून जाईल. पण बारा फुटावर बोरवेल फेल आहे. आपल्याला इतर पाण्याचा अंदाज जबरदस्त आहे दोन्ही. तर शेतकरी मित्रांनो, काही वेळामध्ये बोरवेलची गाडी चालू होणार आहे आणि आपण बघू शकता बाजूला तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे फूट बोर फेल आहे आणि बरोबर त्याच्या एकदम बरोबर बारा ते पंधरा फुटावर आपण बोरवेल पॉईंट दिलेला आहे. G R water detector, pico W T, copper rod आणि पंचधातू. तर ह्या आपले चार ते पाच मेथडनं बोरवेल पॉईंट चेक केलेला आहे आणि जी पहिला बोरवेल झालेला आहे तिथं आपल्याली जी आर म्हणा, कॉपर रॉड म्हणा, पंचधातू रॉड म्हणा, असे कुठलेही रिस्पॉन्स आपल्याला मिळत नव्हता. आणि तिथून बरोबर पंधरा फुटावर आपल्याला जी आपली पद्धत आहे, जी मेथड आहे, जे आपलं प्रोसिजर आहे किंवा जे आपला अभ्यास, जे अनुभव आहे, बरोबर आपण पंधरा फुटावर बाजूला लाईन दाखवायला लागलं, प्रेशर दाखवायला लागलं. आणि ज्यावेळेस आपण जी आर घेऊन जुन्या बोरवर गेलो होतात त्यावेळेस कसलंही रोटेड होत नाही. आणि ज्यावेळेस पाण्यानं भरलेली लाईन म्हणा, प्रेशरची लाईन म्हणा, त्या लाईनवर आपण बाजूला गेलो एक बारा ते पंधरा फुटावर, जेणेकरून आपण ते बोरवेल पॉईंट आता सध्या दिलेला आहे आणि त्या ठिकाणी गाडी लागलेली आहे. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याली पूर्ण मशीन रोटेट करते आणि रोटेट केली त्याच्यानंतर आपल्याला पाण्याचा सोर्स आहे हे सिद्ध झालं. आणि दोन दोन इंचाचे दोन लाईन आहेत. इथं फेल बोर म्हणलं तरी एक अडीच तीन इंच पाणी लागलं पाहिजे, लक लागली तर त्याच्यापेक्षाही जास्त पाणी लागलं पाहिजे. पण बाजूला बोरवेल फेल आहे त्याच्यामुळे जास्त पाणी सांगणं चुकीचं आहे. बघत आता काही वेळामध्ये गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. काही लोकांचं म्हणणं असतं पाण्याचा भाग आहे त्याच्यामुळे पाणी लागतं, पानाडीची गरज नाही किंवा भूजल तज्ञ जे मशीनची काही गरज नाही, असं काही लोकांचं म्हणणं असतं. पण तुम्ही समोर बघू शकता बाजूला बारा ते पंधरा फुटावर बोरवेल फेल आहे, साडेतीनशे फूट बोरवेल फेल आहे आणि आपण दिलेला बोरवेल एकदम सक्सेस होणार आहे. जवळपास तीन इंच पाणी, अडीच इंच पाणी लागू शकतं.
फक्त अनुभव पाहिजे, अभ्यास पाहिजे तरच बोरवेल सक्सेस होतात, अन्यथा नाही. अनुभव अभ्यास पाहिजेच तरच बोर सक्सेस, नाहीतर फेल. मशीन रोटेट झाली म्हणून पाणी लागलं हे नाही, रॉड कॉपर रॉडनं पाणी दाखवलं म्हणून पाणी लागलं असं पण नाही, नारळ उचललं म्हणून पाणी लागलं असं पण नाही. हे फक्त अनुभव पाहिजे, अभ्यास पाहिजे तरच बोरवेल सक्सेस होतात, नाही अन्यथा नाही. आणि जुने जी बोरवेल घेतलेलं आहे ती प्युअर नारळावर बोरवेल घेतलेला आहे. बघू शकतात तुम्ही, जवळपास बारा ते पंधराच फूट अंतर आहे, लय अंतर नाही. हे बारा ते पंधरा फुटाचं अंतर, पंधरा फुटाच्या पण वर नाही, बारा फूट अकरा फूट अशा आकारातच बोरवेल फेल गेलेला आहे. काही वेळामध्ये आता बोरवेल गाडी चालू होणार आहे. बोरवेलचा रिझल्ट आपल्याला नंबर एक मिळणार आहे. जी आर वाॅटर डिटेक्टचे रिस्पॉन्स चांगला आहे, जेणेकरून पाणी इथं प्रेशरचं लागण्याचे फुल चान्सेस आहे. बघूत आता काही वेळामध्ये गाडी चालू झालेली आहे आणि काही वेळामध्ये आपल्याला इथला रिझल्ट मिळणार आहे. बोरवेल गाडी शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, सध्या साठ ते सत्तर फुटापर्यंत बोरवेल गेलेला आहे, पण कुठलेही पाणी लागलेलं नाही. पूर्ण धुरळा आहे, धूळ आहे, आणखीन कसलंही पाणी लागलेलं नाही. पण शंभर टक्के इथं पाणी लागण्याचा फुल चान्स आहे, फुल चान्स. जेणेकरून पंधरा फुटावर बोर फेल आहे आणि त्याच्या बगलला आपण सक्सेस बोर आहे. शंभर टक्के बोर सक्सेस होणार आहे, शंभर टक्के. आपला अभ्यास, आपला अनुभव, आपला अंदाज आणि आपला अनुभव शंभर टक्के सक्सेस, फेल कुठलाही होणार नाही, शंभर टक्के सक्सेस. झालं का चालू? झालं का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहिला लेअर आपण सत्तर फुटापासून पुढे सांगितला होता, तर हे ऐंशी फुटाला पहिला लेअर सुरुवात झालेला आहे, ऐंशी फुटाला. आणि अर्धा ते पाऊण इंच पाणी असेल, हे अर्धा ते पाऊण इंच पाणी असेल.
अर्धा ते पावणे इंच, पण ऐंशी पंच्याऐंशी फुटापर्यंत गेलेला आहे. पहिला लेअर आपल्याला मिळालेला आहे. तुमच्या समोर बोरवेल व्हायला लागलेला आहे. तेव्हा काही पहिला लेअर तुम्हाला सुरुवात झालेला आहे. पहिला लेअर पाणी कंटिन्यू चालू झालेला आहे. पहिला लेअर, हे पहिला लेअर चालू झाला, पहिला पहिला लेअर. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता बाजूला बाजूला एकदम बोरवेल फेल आहे आणि फेल बोरवेलच्या एकदम बगलला एक बारा ते पंधरा फुटावर बोरवेल सक्सेस झालेला आहे. जवळपास दोन ते तीन इंचापर्यंत, दोन ते अडीच इंचापर्यंत पाणी आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता. पाणी कंटिन्यू चालू आहे, पाणी कंटिन्यू चालू आहे. पाण्याचं प्रमाण पण चांगलं आहे. जे आर वाॅटर डिटेक्टर एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. हे तुम्ही पाणी बघू शकता, पाणी कंटिन्यू चालू आहे.